हॅलो माझ्या बालमित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता चौथी मराठी सुलभ भारती धडा सहावा फरक ओळखा. मुलांनो, तुम्हाला इथे दोन चित्र दिसत असतील. ही दोन्ही चित्र दिसताना जरी समान दिसत असतील तरी यामध्ये छोटे छोटे फरक आहेत. फरक म्हणजेच डिफरन्सेस आहेत, तेच आपल्याला शोधून काढायचे आहेत. आहे की नाही गंमत? मग चला तर मग आपण सगळ्यांनी मिळून ह्याच्यातले छोटे छोटे फरक शोधूया. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय मुलांनो? बरोबर, दोन लहान मुले सीसॉवर खेळत आहेत. बाजूला एक डॉगी पण आहे. इथे जर तुम्ही कोपऱ्यात बघितलं तर इथे झाड आहे. इथे पण एक छोटं झाड आहे. पण या चित्रामध्ये हे झाड तर इथे आहे, पण हे झाड इथे नाहीये. म्हणून आपण पहिला फरक ओळखला की इथे झाड नाही आहे. दुसरा फरक, लहान मुलगा आहे, याच्या शूला तुम्हाला लेस दिसत असेल, पण या चित्रामध्ये बघा मुलांनो, तुम्हाला इथे लेस दिसते का? नाही. मग हा झाला एक दुसरा फरक. या चित्रात आपल्याला लेस दिसत नाहीये. आता तिसरा फरक शोधूया. तिसरा फरक हा आहे की इथे हा एक हेल्दी मुलगा बसलेला आहे. दोन्ही चित्र सेम दिसत आहेत, पण तुम्ही नीट बघा की या चित्रामध्ये त्याला इथे किसा आहे लहान मुलं, पण या चित्रामध्ये इथे किसा नाही आहे. हा झाला आपला तिसरा फरक. पुढचा आहे चौथा फरक. या चित्रामध्ये या मुलाच्या टी शर्टच्या कलरमध्ये थोडासा फरक आहे. म्हणजेच इथे ही निळी पट्टी आहे, पण इथे व्हाईट पट्टी आहे. इथे लाईट ब्लू पट्टी आहे, पण इथे डार्क ब्लू पट्टी आहे. तसंच जर या हाताला बघितलात तर इथे लाईट ब्लू पट्टी आहे आणि इथे डार्क ब्लू, पण ह्या इथे डार्क ब्लू आणि व्हाईट कलरची पट्टी आहे. तर हा आपला झाला चौथा फरक. बरोबर मुलांनो? पाचवा फरक ओळखूया. याच मुलाच्या टी शर्टला इथे डार्क ब्लू पट्टी आहे, पण इथे तुम्हाला ती लाईट ब्लू दिसेल. हा झाला आपला पाचवा फरक. सहावा फरक, इथे एक डॉगी बसला आहे. सेम या पिक्चरमध्ये पण इथे डॉगी बसला आहे, पण या डॉगीच्या बाजूला एक चेंडू आहे. या डॉगीच्या बाजूला तो चेंडू नाही. हा झाला आपला सहावा फरक.
तर मुलांनो, मज्जा आली की नाही फरक ओळखण्यासाठी? मुलांनो, पुन्हा एकदा आपण सगळे फरक बघूया का? पहिला फरक, इथे झाड नाही आहे. दुसरा फरक, या मुलाच्या शूला लेस नाही आहे, या मुलाच्या शूला लेस आहे. तिसरा फरक, या मुलाच्या कपड्यांच्या कलरमध्ये फरक आहे. चौथा फरक, या मुलाच्या पॅन्टला खिसा नाही आहे. पाचवा फरक, या चित्रामध्ये डॉगच्या बाजूला चेंडू आहे, या चित्रामध्ये चेंडू नाही आहे. हा आपला झाला पाचवा फरक. मग मुलांनो, मज्जा आली की नाही हे सगळं करताना? पण यासाठी लागतं योग्य ते निरीक्षण. निरीक्षण म्हणजे अगदी लक्ष देऊन सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघणे. मग मुलांनो, पुढच्या वेळेला तुम्हालाही फरक ओळखता येईल ना? मुलांनो, आता आपण पुढचा टास्क करूया. गटात न बसणारी आकृती ओळखा, त्यावर अशी म्हणजेच बरोबर अशी खूण करा. इथे तुम्हाला वेगवेगळे गट दिलेले आहेत. त्यामध्ये गटात न बसणाऱ्या आकृतीला आपल्याला अशी खूण करायची आहे. सुरू करूया. मुलांनो, आकृती म्हणजे काय? आकृती म्हणजे शेप्स. जसं इथे दिला आहे त्रिकोण, त्यालाच तुम्ही ट्रायंगल म्हणता. वर्तुळ म्हणजे सर्कल, चौकोन, पंचकोन म्हणजेच पेंटागॉन. चला तर मग मुलांनो, आपण गटात न बसणारी आकृती ओळखूया व त्यावर अशी खूण करूया. पहिल्या आकृतीमध्ये तुम्हाला दिसत असेल की प्रत्येकाला अँगल. चला तर मग अँगल म्हणजे काय? अँगल म्हणजे कोपरे, कोनही म्हणू शकतो आपण त्याला. या त्रिकोणाला तीन कोपरे आहेत म्हणजेच तीन कोने आहेत. तसंच ह्या चौकोनला चार कोपरे आहेत म्हणजेच चार अँगल्स आहेत. या आकृतीला सुद्धा पाच कोपरे आहेत, बरोबर? पण हे जे वर्तुळ आहे त्याला कुठलाही कोपरा नाही, म्हणून या गटामध्ये न बसणारी आकृती म्हणजे वर्तुळ.
आता मुलांना दुसऱ्या शेपमध्ये बघूया. जर तुम्ही या आकृतींचं व्यवस्थित निरीक्षण केलं तर तुम्हाला लक्षात येईल की या आकृतींमध्ये त्यांचे डोळे वरच्या साईडला फिरवलेले आहेत, बरोबर? पण ह्या तिसऱ्या आकृतीमध्ये ते असे खालच्या साईडला आहेत, म्हणजेच झोपलेल्या स्थितीमध्ये दिसत आहेत. यावरून आपल्याला लक्षात येईल की गटात न बसणारी आकृती ही आहे. आता पुढील आकृती बघू. या आकृतींमध्ये हा एक चौकोन आहे, चौकोनाच्या आतमध्ये अजून एक चौकोन आहे. हा त्रिकोण आहे, या त्रिकोणाच्या आतमध्ये अजून एक त्रिकोण आहे. हे वर्तुळ आहे, या वर्तुळाच्या आतमध्ये अजून एक वर्तुळ आहे. पण जर ही आकृती जर तुम्ही बघितलीत तर या त्रिकोणाच्या आतमध्ये वर्तुळ आहे. म्हणजेच प्रत्येक आकृतींमध्ये मोठ्या आकृतीसारखीच समान आकृती त्याच्या आतमध्ये आहे. चौकोनाच्या आतमध्ये चौकोन, त्रिकोणाच्या आतमध्ये त्रिकोण, वर्तुळाच्या आतमध्ये वर्तुळ. पण या आकृतीमध्ये त्रिकोणामध्ये वर्तुळ आहे, म्हणूनच गटात न बसणारी आकृती म्हणजेच कोणती मुलांनो? करेक्ट, ही आहे. खूप छान मुलांनो, आता आपण पुढील प्रश्नावर वळूया. पहा, आकारात कसा फरक पडत गेला आहे ते सांगा. इथे मुलांनो जर तुम्ही बघितलात तर इथे वेगवेगळ्या आकृत्या आहेत. त्या आकृत्यांमध्ये फरक कसा पडला आहे ते आपल्याला बघायचं आहे. इथे मी केलं वर्तुळ. या वर्तुळामध्ये एक आडवी रेष टाकली आहे. आपण येथे आडवी रेष टाकूया. नंतर इथे एक उभी रेष आहे. त्यानंतर या आकारामध्ये त्याच्या डोक्यावर एक आडवी रेष आहे. हे आता मुलांना तुम्ही सांगा की हे कोणतं अक्षर आहे? अगदी बरोबर, हा आहे न. न नळाचा. चला पुढील आकार बघूया. या आकारामध्ये इथे एक उभी लाईन ॲड केलेली आहे. त्यानंतर याच्या पोटातून एक आडवी लाईन टाकलेली आहे. हा झाला म. नंतर या म च्या डोक्यावर एक वर्तुळ केलेलं आहे. तर कुठलं अक्षर बनलं आहे मुलांनो? भ. खूप छान, भ भटजी. आता पुढील अक्षर बघूया. हा आहे ट.
या अक्षरामध्ये अर्धवर्तुळ आहे, म्हणजेच हाफ सर्कल आहे. त्याच्याच दुसऱ्या बाजूला सुद्धा अजून एक हाफ सर्कल काढलेला आहे. आता झाला ड. ड च्या पायाखाली एक आडवी रेष ओढली तर बनला ई. ई वर रफार दिला तर बनला ई. ई इडली. आता झाला. हे जे अक्षर आहे हे प सारखं दिसत आहे. आपण पहिल्यांदा काढून घेऊ. या आकारामध्ये एक उभी लाईन जोडली आहे. हा झाला प. प च्या बाजूला इथे अजून एक आकार जोडलेला आहे. तो आकार आपणही जोडूया आणि बघूया कुठलं अक्षर तयार होतं ते. हा झाला फ. फ फणस. आहे की नाही गंमत आकारांचं अक्षर तयार होतं. आकारानुसार गटात न बसणारे अक्षर ओळखा, त्या अक्षराखाली रेघ ओढा. मुलांना इथे वेगवेगळे आकार दिलेले आहेत, म्हणजेच अक्षर दिलेली आहेत, ही तुम्हाला माहितीच असतील. पण या आकारामध्ये या गटात न बसलेले अक्षर ओळखायचे आहे व त्याखाली रेघ करायची आहे. बघूया ही अक्षर कोणती कोणती आहेत. हा आहे प, श, फ, ल. हे झाला प. तशाच आकारामध्ये बनतो श, तशाच आकारामध्ये बनतो फ, पण इथे ल तशा आकारामध्ये बनत नाही. म्हणूनच या अक्षरांमध्ये गटात न बसणारं अक्षर म्हणजे ल. पुढील अक्षर बघूया. क, र, ब, व. काढण्याची पद्धत इथे एक अर्धवर्तुळ आहे, बरोबर मुलांना? ब सुद्धा आपण तसाच काढतो, व ही आपण तसाच काढतो, पण र मध्ये अर्धवर्तुळ येत नाही, त्यामुळे गटात न बसणारं अक्षर म्हणजे र. पुढील अक्षर बघूया. र, श, ज, स. र चा जो आकार आहे तो उभी रेष ओढून आडवी रेष ओढायची. तशाच प्रकारे आपण श ही काढतो, श मध्ये सुद्धा तो आकार येतो, तसेच स मध्ये सुद्धा तोच आकार येतो. पण जर तुम्ही पाहिलात तर ज आपण तसा काढत नाही, म्हणून गटात न बसणारा अक्षर म्हणजे ज.
पुढील अक्षर आहेत ट, ठ, ढ, ण. काढण्याची पद्धत एक उभी लाईन आणि अर्धवर्तुळ. तसाच आपण काढतो ठ, तसाच आपण काढतो ढ, पण ण आपण तसा काढत नाही. त्यामुळे गटात न बसणारं अक्षर म्हणजे ण. बरोबर मुलांना? आता तुम्ही ओळखा बघू की गटात न बसणारं अक्षर कोणतं आहे ते. अक्षर आहेत म, भ, न आणि ई. याच्यामध्ये गटात न बसणारं अक्षर कोणतं आहे? आता गटात न बसणारं अक्षर आहे ई. मग मुलांनो, मज्जा आली की नाही हे सगळं करताना? अजून अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटूया एक नवीन धड्यासोबत. तोपर्यंत खेळत राहा, हसत राहा आणि अभ्यास करत राहा. बाय बाय. तोपर्यंत.